गुड मॉर्निंग मंडळी, welcome to my mini vlog. तर म्हणू बघाच कशी झोपली आहे आणि इथे ना उपम्याची तयारी चालू होते. घरामध्ये सर्व पाहुणेच आहेत. चहामध्ये खायला पाव घेतले होते. इथे हजबंडनीच बनवला आहे उपमा. इथे डाळ भिजत करत होती उडदाची आणि तांदूळ. उद्या सगळे डोसे बनवायचं होतं. इथे कौल फ्राय बनवलं होतं, सर्व पसारा तिथेच पडला आहे आणि मडका आणला आहे, त्यात पोपटी करायची आहे. तर इथे ना बघा पावसाचं वातावरण अजून आहे आणि इतकं ऊन पडलं नव्हतं. ह्या माझ्या जाऊबाई आहेत, ज्या दीर आहेत ना ते मच्छी घेऊन आले होते. तर माझ्या जाऊबाई कट करत आहेत आणि ही मच्छी आम्ही घेतली होती, मला नाव नाही माहिती. आणि हे बालू काका आहेत, सॉरी बाळू काका दुसरे होते, त्यांना बिबट्याने जखमी केलं होतं, ह्या बाळू काकांना नाही. तर इथे डाळ वगैरे बॉईल केली आहे. जेवण वगैरे उरकून आम्ही गेलो होतो स्विमिंग पूलला. जवळच आमच्या इथे घराच्या इथे स्विमिंग पूल आहे, तिथे आम्ही सर्व घरातले गेलो होतो. तर खूप एन्जॉय केला आणि दुपारपर्यंतचाच व्हिडिओ आहे, संध्याकाळी पण खूप एन्जॉय केला, ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेन. तर बस एन्जॉय केला आणि जास्त करून क्रितेशने एन्जॉय केला आहे. तर आजसाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.